आपण पाहताय Shindkheda Majha TV news, जे सत्य तीच बातमी.
शिंदखेडा तालुक्यात डॉक्टर शोभा बच्छाव खासदारांनी शेतकऱ्यांच्या वेदना जाणून घेतल्या. शिंदखेडा तालुक्यात शेतकऱ्यांच्या बांधावर खासदार डॉक्टर शोभा बच्छाव. गेल्या काही दिवसांपासून जोरदार पावसामुळे धुळे जिल्ह्यातील शिंदखेडा तालुक्यातील बऱ्याच ठिकाणी वारा, वादळ, पावसामुळे पिकांचं मोठ्या प्रमाणावर नुकसान झाले असून शेतकऱ्यांवर आर्थिक संकट कोसळले आहे. अशा परिस्थितीत धुळे लोकसभेच्या खासदार डॉक्टर शोभा बच्छाव यांनी प्रत्यक्ष शेतात जाऊन शेतकऱ्यांच्या व्यथा जाणून घेतल्या आणि त्यांना धीर दिला आहे. शिंदखेडा तालुक्यातील लोहगाव, वसमाणे, कडगाव, कुंभारे, लंघाणे व रंजाणे या गावांमध्ये पिकांचं नुकसान प्रत्यक्ष पाहिल्या गेले. पिकांमध्ये उभे राहून शेतकऱ्यांशी संवाद साधताना त्यांनी त्यांच्या प्रश्नांची ऐकणी केली. कापूस, मका, ऊस, पपई यांसारख्या पिकांचं मोठ्या प्रमाणावर नुकसान झालेलं दिसून आले. काही गावांमध्ये शेतजमिनीवर अजूनही पाणी साचलेले असून पिके सडल्यामुळे पुन्हा लागवड करणे देखील शक्य नसल्याचं शेतकऱ्यांनी सांगितले. शेतकऱ्यांशी संवाद साधताना खासदार डॉक्टर शोभा बच्छाव म्हणाल्या, हे फक्त निसर्गाचे संकट नाही तर शासनाच्या दुर्लक्षाचंही प्रतीक आहे. शेतकऱ्यांना तात्काळ सरसकट भरपाई मिळावी. प्रति हेक्टर 50,000 रुपये भरपाईसाठी आम्ही राज्य शासनासह केंद्रावरही दबाव आणणार आहोत, असेही त्यांनी सांगितले. पुढे त्यांनी सांगितले की पाहणी अहवाल काँग्रेस प्रदेश कार्यालयाकडे सादर केला जाईल आणि नंतर राज्यपालांना भेट देऊन शेतकऱ्यांच्या हितासाठी पुढाकार घेतला जाईल. या दौऱ्यादरम्यान माजी धुळे जिल्हा परिषद उपाध्यक्ष भाऊसाहेब कामराज निकम, काँग्रेस पक्षाचे जिल्हाध्यक्ष प्रवीण चौरे, प्रदेश सरचिटणीस डॉक्टर दरबारसिंग गिरासे, शहराध्यक्ष हाजी साबीर शेख खान, डॉक्टर दिनेश बच्छाव, कार्याध्यक्ष प्रमोद सिसोदे, महाराष्ट्र प्रदेश युवक काँग्रेस महासचिव राहुल माणिक, माजी सभापती अरुण सोनवणे, श्यामकांत पाटील, आनंदराव पाटील, लोहगाव माजी सरपंच महेंद्र पाटील, आबा मुंडे, महेंद्र निकमसह कृषी व महसूल विभागाचे अधिकारी, कर्मचारी आणि अनेक पदाधिकारी, शेतकरी उपस्थित होते. शेतकऱ्यांच्या डोळ्यांतून हताशा व निराशा स्पष्ट दिसत असतानाही खासदार डॉक्टर शोभा बच्छाव यांनी त्यांना आशा आणि धीर देण्याचं कार्य केले. त्यांनी सांगितले की हा दौरा केवळ राजकीय नव्हता तर भावनिक आणि मानवी दृष्टिकोनातून शेतकऱ्यांच्या समस्यांशी प्रत्यक्ष सामोरे जाण्याचा मार्ग होता. शेतकऱ्यांच्या समस्या ऐकून घेणे, भरपाईसाठी त्वरित प्रयत्न करणे आणि शेतकऱ्यांच्या पाठीशी खंबीर उभे राहणे यासाठी डॉक्टर बच्छाव यांनी केलेल्या या पावलांना स्थानिक समाजातून तसेच शेतकऱ्यांकडून मोठा प्रतिसाद मिळाला आहे. संपादक यादवराव सावंत, Shindkheda Majha.
आज आम्ही अतिवृष्टी झालेल्या शिंदखेड्यामधील जे लोहगाव आहे तिथे आलेलो आहोत आणि इथे शेतकरी बांधवांचं जे काही प्रचंड नुकसान झालेलं आहे, तर बरोबर कृषी अधिकारी पण आहेत, सगळे पदाधिकारी या ठिकाणी आहेत. तर प्रचंड असं नुकसान 100% केळी बागांचं झालेलं आहे, कपाशीचं झालेलं आहे. त्याचप्रमाणे जे काही पपई असेल, ऊस असेल आणि अन्नधान्य मका असेल, सगळं सर्व पिकं हे पाण्यामध्ये आणि वादळी पावसामध्ये सापडल्यामुळे यांचं प्रचंड नुकसान झालेलं आहे. पंचनामे काही झालेले आहेत, काही चालू आहेत. तर निश्चितपणे शासनाला आम्ही त्या ठिकाणी सांगणार आहोत की अशा प्रचंड नुकसान झालेले जे काही शेतकरी आहेत त्यांना नुकसान भरपाई आणि अनुदान हे हेक्टरी 50,000 रुपये दिले पाहिजे आणि यांचं जे काही कर्ज आहे हे 100% माफ हे केलं पाहिजे आणि लवकरात लवकर ही नुकसान भरपाई ही शेतकरी बांधवांना मिळाली पाहिजे. कारण काल पण आम्ही धुळे तालुक्यामध्ये गेलो होतो, तिथे पण आम्ही पाहणी केली. तिथल्या एका तरुण शेतकऱ्याने त्या ठिकाणी आत्महत्या केलेली आहे, फक्त 32 वय आहे. तर सांगायचं तात्पर्य एवढंच आहे की शासनाने जे जे काही शब्द दिलेले होते ते तर त्यांनी पाळलेच पाहिजे, परंतु हे जे आसमानी संकट हे शेतकऱ्यांवरती जे काही आलेलं आहे तर त्याच्यासाठी 100% विचार हा केला पाहिजे. आम्ही राज्यपाल महोदयांना देखील काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून, महाविकास आघाडीच्या माध्यमातून आम्ही भेटणार आहोत आणि शेतकऱ्यांना कशा पद्धतीने आपल्याला 100% त्यांची नुकसान भरपाई मिळेल त्या ठिकाणी आम्ही सांगणार आहोत.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.